अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अजूनही टांगणीला. सुप्रीम कोर्टामधली सुनावणी आता शुक्रवारी. सुप्रीम कोर्टाकडून निवडणुकीच्या प्रक्रियेला स्थगिती नाही. मुंबई पालिकेमध्ये महायुतीला आव्हान देण्यासाठी महाविकास आघाडीला मनसेची गरज. 2024च्या विधानसभा निकालांच्या नुसार 22 प्रभागांमध्ये मनसेच किंग मेकर. अयोध्येमधल्या राम मंदिरामध्ये दिमाखात फडकला धर्मध्वज. अयोध्येसह संपूर्ण देशभरात जल्लोषाचं वातावरण. पंतप्रधानांच्या हस्ते विधिवत पूजन. शतकानुशतकाची जखम आज भरून निघाली. आता रामाला काल्पनिक मानणारी मानसिक गुलामगिरी संपवून टाकू. पंतप्रधान नरेंद्र मोदींची धर्मध्वजा फडकल्यानंतरची ग्वाही. सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्यासाठी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बैठक. अधिवेशनामध्ये घरांच्या किमती कमी करण्याचं सरकारने दिलं होतं आश्वासन. बैठकीला शशिकांत शिंदे, विक्रांत पाटील उपस्थित राहणार. नवी मुंबईमधल्या वाशी बाजार समितीमध्ये शेवग्याच्या शेंगांना 400 रुपये दर किलोचा दर. आवक घटल्यामुळे भाजीपाल्याच्या दरांवरती परिणाम. इतर भाजीपाला 150 रुपयांच्या पार. भारतीय पासपोर्टवरून अरुणाचल प्रदेशामधल्या महिला प्रवाशाची शांघाय विमानतळावरती अडवणूक. चीनी इमिग्रेशन अधिकाऱ्यांकडून अपमानास्पद वागणूक. भारताने नोंदवला तीव्र निषेध. गुवाहाटी कसोटीवरती दक्षिण आफ्रिकेची मजबूत पकड. दक्षिण आफ्रिकेचा भारताच्या समोर 549 धावांचा महाकाय लक्ष्य. चौथ्या दिवस अखेर भारत 2 बाद 27 धावा. हातकणंगले नगरपंचायतीमध्ये 17 दिवसात 23 लाख रुपयांचा कर जमा. ना हरकत दाखल्यासाठी इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरतेवेळी शासनाचे सर्व कर भरणे बंधनकारक. अटीमुळे 135 उमेदवारांनी भरला कर. संभापूर येथे किरकोळ कारणावरून परप्रांतीय तरुणाचा चाकूने बोचून खून. किरकोळ कारणातून वाद, एक जण जखमी. Mahamedia24 news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.